प्रभाग 6 मध्ये अवंतीताईंची दमदार मुलाखत, चेतन शिरसूल यांच्या नेतृत्वाची छाप. शिंदे गटाच्या मुलाखतीत अवंतीताईंची छाप, प्रभाग 6 मध्ये चर्चा. प्रभाग क्रमांक 6 मध्ये शिंदेगट शिवसेनेच्या मुलाखतीदरम्यान आज अवंती चेतन सिरसूल यांनी दाखवलेलं शक्ती प्रदर्शन पूर्ण प्रभागाचं लक्ष वेधून गेलं. उमेदवारीसाठी पक्षासमोर हजर झालेल्या अवंतीबाईंनी आपल्या केलेल्या कामांचा ठोस लेखाजोखा ठेवत प्रभागाच्या विकासासाठी आम्ही सदैव मैदानात आहोत असा स्पष्ट संदेश दिला. अवंतीताईंच्या मागे ठामपणे उभे असलेले चेतन सिरसूल हे शिवसेनेचे दक्षिण शहर प्रमुख आणि वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख. गेल्या अनेक वर्षात प्रभागातील महिलांचे प्रश्न, आरोग्य सेवा तसेच नागरिकांच्या दैनंदिन अडचणींवर त्यांनी केलेल्या कामाचा थेट परिणाम आजच्या वातावरणात दिसला. समर्थकांची शिस्तबद्ध उपस्थिती आणि लोकांचा विश्वास या दोन्हीमुळे मुलाखतीत अवंतीताईंची छाप अधिकच ठळक झाली. आजच्या मुलाखतीत अवंतीताईंचं व्यक्तिमत्व, त्यांचा आत्मविश्वास आणि काम बोलतं हा संदेश प्रभाग 6 मध्ये जोरदारपणे पोहोचला आहे. नागरिकांमध्येही चर्चा सुरू आहे की प्रभाग 6ला खऱ्या अर्थाने काम करणारी उमेदवार मिळणार का? आता पक्षाचा अंतिम निर्णय काय हे पाहण्यासाठी प्रभाग 6 उत्सुकतेने वाट पाहतोय.
नमस्कार, मी अवंती चेतन सिरसुल शिंदे गटाकडून इच्छुक आहे. त्यासाठी माझे मिस्टर आणि मी स्वतः विविध योजना व उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. तेथील महिलांचे सगळे समस्या सोडवण्यासाठी वैद्यकीय मदत पक्ष आमच्या मिस्टरांना मिळाल्यामुळे ते पद आम्ही विविध योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यासाठी प्रभागातील सगळ्या महिलांचे समस्या दूर करण्यासाठी आम्ही तयार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.